रिव्हॉल्व्हरमधून गोळीबार केल्याप्रकरणी दोन मोटर वाहन निरीक्षक निलंबित झालेत. यात नगरच्या गीता शेजवळ यांचा समावेश आहे. तर या प्रकरणी नागपूरमध्ये गुन्हा दाखल झाला होता. नागपूर येथे कार्यरत असताना सरकारी रिव्हॉल्व्हरमधून सहकारी मोटार वाहन निरीक्षक संकेत गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्याप्रकरणी सध्या नगरमध्ये कार्यरत असलेल्या महिला मोटर वाहन निरीक्षक गीता शेजवळ आणि पोलिसांना दिशाभूल करणारी माहिती देत पुरावा नष्ट केल्याप्रकरणी सध्या पिंपरी चिंचवड येथे कार्यरत असलेले मोटार वाहन निरीक्षक संकेत गायकवाड या दोघांना राज्य शासनानं निलंबित केलंय. सात मे दोन हजार बावीस रोजी गोळीबाराची घटना घडली होती. या घटनेत सुरुवातीला प्रादेशिक परिवहन विभागाचे निरीक्षक संकेत गायकवाड हे कर्तव्यावर जात असताना सात मे दोन हजार बावीसला सकाळी पावणे सातच्या सुमारास होलस्टरमध्ये रिव्हॉल्व्हर ठेवताना त्यांच्या पायावरून उंदीर गेला. ते दचकल्यानं गायकवाड यांच्या हातून रिव्हॉल्व्हर खाली पडलं आणि त्यातून गोळी सुटली. ती उजव्या पायाच्या पोटरीत अडकली. त्यानंतर मोटार वाहन निरीक्षक गीता शेजवळ आणि वीरसेन ढवळे यांनी गायकवाड यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. या प्रकरणाची बजाजनगर पोलिसांनी नोंद घेतली. गुन्हे शाखेच्या तपासात गायकवाड यांच्या पत्नी कोमल, वीरसेन ढवळे आणि गीता शेजवळ यांची साक्ष नोंदवल्यानंतर त्यात तफावत आढळली. त्यामुळे बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नागपूरच्या बजाजनगर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरुद्ध गायकवाड यांना ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला. तपासात नंतर मोटार वाहन निरीक्षक संकेत गायकवाड यांच्यावर झालेल्या गोळीबार प्रकरणात पोलिसांनी महिला मोटार वाहन निरीक्षक गीता शेजवळ यांना खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी आरोपी केलं. विशेष म्हणजे घटनेत गोळी लागून जखमी झालेले संकेत गायकवाड यांना कलम दोनशे एक नुसार पुरावा नष्ट केल्याप्रकरणी आरोपी करण्यात आलं. राज्य सरकारने या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत मोटार वाहन निरीक्षक संकेत गायकवाड आणि महिला मोटार वाहन निरीक्षक गीता शेजवळ यांना निलंबित केलं. तसे आदेश शासनाचे कार्यसन अधिकारी जयसेन इंगोले यांनी काढले. तर निलंबन कालावधीत संकेत गायकवाड यांचे मुख्यालय पिंपरी चिंचवड आरटीओ कार्यालय तर गीता शेजवळ यांचे मुख्यालय अहमदनगर आरटीओ कार्यालय नेमण्यात आलंय. या कालावधीत दोघांनाही वरिष्ठांच्या पूर्वपरवानगीशिवाय मुख्यालय सोडता येणार नसल्याचं आदेशात म्हटलंय. तर यातील महिला मोटार वाहन निरीक्षक गीता शेजवळ यांच्यावर नागपूरमध्ये कार्यरत असताना सीमा तपासणी नाक्यावर एका खाजगी इसमाकडून लाच घेतल्याप्रकरणी नागपूरच्या रामटेक पोलीस ठाण्यात पाच मे दोन हजार तेवीस रोजी लाचखोरीचाही गुन्हा दाखल झालाय. त्याचा देखील उल्लेख या निलंबन आदेशात करण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.